बीडमध्ये पोलीस कर्मचारीच चोर बनल्याचा प्रकार समोर आलाय. Dream eleven रमी ॲपमध्ये पैसे बुडाले, त्यामुळे लोकांकडून घेतलेले कर्ज फेडण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्याने चोरी केली. यापूर्वी देखील या पोलिसाने थेट पोलीस अधीक्षक कार्यालयातूनच अठ्ठावन्न बॅटऱ्यांची चोरी केली होती. अमित मधुकर सुतार बीडच्या पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. दोन हजार चोवीसमध्ये इन्व्हर्टरसाठी लागणाऱ्या दहा बॅटऱ्या चोरल्याप्रकरणी त्याच्या विरोधात बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या घटनेला वर्ष उलटत नाही तर सुतार याने आणखी एक कारनामा करत दोन साथीदारांसह सात दुक दुचाकींची चोरी केली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून या चोरट्या पोलिसाला जेरबंद करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयातून बॅटरींची चोरी केल्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी अमित सुतार याचे निलंबन केले होते. तो सध्या जामिनावर बाहेर होता, परंतु अमित सुतारला ऑनलाईन जुगार, दारू, गेम खेळण्याचा छंद होता. यात त्याने हजारो रुपये गुंतवले होते. काही लोकांकडून कर्जही घेतले. हे पैसे परत करण्यासाठी अखेर चोरीचा मार्ग अवलंबावा लागला. दरम्यान पोलीसच चोर बनल्याने या प्रकाराची जिल्हाभरात चर्चा होत आहे.
अ, दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अ, दोन इसम आपले बार्शी नाक्या येथे स्वस्तमध्ये गाडी विकणार आहेत अशी माहिती मिळाली होती. आम्हाला अंदाज आला की ती चोरीचा गाडी असण्याचा दाट संशय असल्यामुळे आमची टीम त्या ठिकाणी रवाना केली. तर सदर ठिकाणी ते दोन इसम आणि मोटरसायकल मिळाली. त्यांना ताब्यात घेऊन वि- विचारपूस केली असता की सदर गाड्या ही अ, अ, अमित सुतार की जो निलंबित पोलीस अंमलदार आहे, वायरलेस विभागामध्ये तो काम करत होता, तर त्यांनी ह्या गाड्या चोरल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे त्याला ताब्यात घेऊन अ, सखोल विचारपूस केली असता त्यांच्याकडून सहा गाड्या चोरलेल्या की जे बीड शहर आणि शिवाजीनगर येथील गाड्या आहेत, हद्दीमधल्या गाड्या आहेत, त्या सर्व गाड्या आम्ही ताब्यात घेतल्या आणि अ, तिन्ही आरोपीला अ, सदर गुन्ह्यामध्ये म्हणजे बीड शहर येथील दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आले आणि त्याची अ, त्याचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. आणि तिन्ही आरोपी शिवाजीनगरचे चार गुन्हे आणि बीड शहरमधले दोन गुन्हे अशा सहा गुन्ह्यामध्ये वर्ग करून पुढील तपास बीड शहर आणि पोलीस ठाणे शिवाजीनगर करीत आहेत.